सोलापुरातील मोहोळ तालुक्यातील वडवळगाव या गावात एक अशी घटना घडली जी घटना प्रचंड व्हायरल झाली. प्रेम हे शब्दात व्यक्त करण्याऐवजी कृतीत व्यक्त करावं असं बरेचदा सांगितलं जातं, पण आपल्याला बरेचदा ते कळत नाही. एक प्राणी होता ज्याचं मालकावर प्रचंड प्रेम होतं, त्यांनी ते प्रूव्ह करून दाखवलं की प्रेम शब्दात व्यक्त करण्याऐवजी कृतीत व्यक्त करावं. नेमकी ही घटना कुठे घडली, काय घडलं, का व्हायरल झाली, समजून घेणार आहोत या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मी रचना भोंडवे, news18 lokmatमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. मोहोळ तालुक्यातील वडवळ गावात तानाजी पवार नावाचे एक शेतकरी राहत होते. काही दिवसांपूर्वी त्यांचं निधन झालं. ज्यावेळेला त्यांचं निधन झालं त्यावेळेला अंत्ययात्रा काढली गेली, अंत्यसंस्कार केले गेले. या थ्रू आउट प्रोसेसमध्ये त्यांच्यासोबत त्यांनी पाळलेला एक कुत्रा होता. त्यांची अंत्ययात्रा निघाली त्यावेळेलाही तो कुत्रा सोबत होता. त्यांच्या चितेला अग्नी देण्यात आली त्यावेळेलाही तो कुत्रा सोबत होता. इतकंच काय तर स्मशानभूमीत ज्या वेळेला त्यांचं सगळं पार पडलं त्यानंतर सुद्धा ते कुत्रं त्या स्मशानभूमीत 9 दिवस तिथेच बसून होतं. 7 ऑक्टोबरला तानाजी पवार गेले, त्यानंतर पुढे 9 दिवस हे कुत्रं स्मशानभूमीत होतं.
वडवळ येथील शेतकरी तानाजी सदाशिव पवार यांचे 7/10/2025 रोजी मयत झाले असून त्यांच्याबरोबर मयत झाले असून त्यांना आणल्यानंतर त्यांच्याबरोबर जी त्यांचा जी पाळीव कुत्रा होता तो इथं आला होता आणि कमीत कमी ती 9 दिवस इथं बसूनच आहे. ती 1 किलोमीटर अंतरावर वस्ती होती, परंतु ती ज्यावेळेस लोकांबरोबर आला होता तो इथं बसूनच आहे, मशानभूमीत बसूनच आहे. इतका मालकाचा त्याला लळा लागला होता.
आणि ते माझे चुलते होते आणि त्यांनी एवढा जीव लावला होता त्या कुत्र्यावरती की त्यांनी गेल्यापासून त्यांनी मशानभूमी सोडली नाही. कंप्लीट 8-10 दिवस झाले त्यांनी मशानवाट्यामध्येच कुत्रे 24 तास तिथेच दिसतंय ये जा करत आणि अजून बी ते तिथंच ये जा करतंय.
9 दिवस हे कुत्रं तिथे स्मशानभूमीत होतं, त्याच्या मालकाची वाट बघत होतं. मालक आज येईल, उद्या येईल, परवा येईल म्हणत म्हणत ते कुत्रं तिथेच उपाशी होतं. काही दिवसांनी गावकऱ्यांनी त्याला बिस्किटं खायला दिली, ती बिस्किटं त्याने खाल्ली, पण तरीही ते तिथेच होतं. थोडंसं बाहेर येऊन जायचं, परत ते तिथेच यायचं आणि त्याच्या मालकाची वाट बघायचं. असं सगळं हे आहे. तुम्हाला या प्रकरणाविषयी, या व्हिडिओविषयी काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.